आपल्या त्यांच्याकडे आपण पैसे घ्यावं, पण श्रीमती मनोरमा मातोश्री माताजी निरमरताईंना आपण सर्वजण मतदान करावं. या ठिकाणी आपल्या खरं तर आपल्या मनोरमा श्रीमती मनोरमाताईंना मतदानच्या रूपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते मास्टर निलमवार यांच्या यांना खरे श्रद्धांजली आल्यासारखं आपल्याला वाट होते. या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोरगरीब या ठिकाणी माता आहेत, या ठिकाणी सर्व बहीण आहेत, या ठिकाणी सर्व बंधू आहेत. या या सर्व गुरुजनांच्या ताकदीवर आम्ही हे हा नगरपालिकेचं इलेक्शन या ठिकाणी आपण लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बसणार नाही. शंभर टक्के विजय देगलूर नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस.